बॉक्स बी बॉक्स आपल्याकडे अवेलेबल पाहिजे. एम टी बी बॉक्स असला जर समजा आपल्याकडे अवेलेबल, तर यातल्या लार्वा आणि पिप्याच्यात लार्वा आणि पिप्याच्या दोन फ्रेम उचलायच्या आणि त्याच्यावर वर्कर आणि ड्रोन पण असले पाहिजेत राणी सोडून. कारण की राणी त्याच बॉक्समधून जर आपण राणी उचलून नेले तर त्या पण माश्या त्या बॉक्समध्ये येतील, दुसऱ्या बॉक्समध्ये. ठीक आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला राणीवाली फ्रेम तिथं ठेवायची आणि वर्कर आणि ड्रोन हे त्या अंडी आणि लार्व्याच्या फ्रेमवर असली पाहिजे. त्यातल्या दोन फ्रेम उचलून आपण दुसऱ्या बॉक्समध्ये नेऊन ठेवायच्या आणि त्या एक किलोमीटर नाही तर अर्धा किलोमीटर दूर अशा ठेवायच्या साईडला. कारण
वरून हा, वरून घ्या तर घ्या तुम्ही तुमच्या बाजूने.
खरं दाबा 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 दाबा, झाकण लावून घ्या. बस, व्हेरी गुड. आता काहीच नाही, आता तोडून घ्या, आता तोडून घ्या.
झुमके.
याचं महत्व हे आहे की ज्यावेळेस तुम्ही एखादी तुमची कॉलनी आहे त्यातून जर माशा पळून चालल्या, इव्हन एखाद्या ठिकाणी तुम्ही बी बॉक्स ठेवलेला आहे आणि एका ठिकाणावरून तो बी बॉक्स तुम्ही हटवला आहे दिवसाला आणि तो दुसऱ्या ठिकाणी आपण अं, न- दुसऱ्या स्थळी त्याला आपण.